मी त्याला वारसा आला त्यानं मला म्हणला, अभया असं असं वागला विषय झाला. मग मी काय झाला असं झालं तर मी 18 तारखेला बातमी दिली, तर फोटो टाकला. तर फोटो टाकला. बातमी दिल्यावर सुद्धा त्यांनी काय केलं नाही. त्या पत्रकाराला 18 तारखेला कालच्या ह्या पत्रकाराला ते PSI बघतो करतो, गुंडा करला तो मोठा करायला काय ही खांडेकर साहेब त्या ह्या पत्रकाराला.
ही 18 तारखेचं आहे. बर, कुणाला म्हणे? बर, पत्रकार देतील का आपल्याला?
हो भेटेल ना. ते म्हणते मला तालुक्यातला विषय आहे, आमच्या तालुक्यात.
ते इथे घेऊन येऊ.
मला म्हणतो, त्याला म्हणतो की त्याला बघतो मी काय करतो बघतो, लय मोठा व्हायला का कुठे.
हा,
त्यानं मला येऊन सांगितलं, ठीक आहे म्हणलं. आणि आयबीएन लोकमत मी ह्याची बाईट दिली. बाईट दिल्यावर हा हुडकत फिरायला मला नाव दाखवलं. मग माझं
नाही तुम्हाला कोणी दाब दिला काय?
सांगतो मी डिस्चार्ज दिला. आपलं दांगडे साहेब म्हणून फुलसुंदर साहेब आहेत. मग आपलं डिस्चार्ज ऑफिसला गेलो, त्या अधिकारी म्हणून मी तर गेलो पोलीस स्टेशनला, त्याच्याला जबाब घ्यायला येतो. दुसऱ्या दिवशी तिथं आले दांगडे साहेब आणि फुलसुंदर साहेब. त्या काकडंच्या जखमीचा जबाब घेतला आणि ह्याचा घेऊन इकडे जबाब, ह्याच्या गांडीला लई मिरची आहे, त्याला येऊ दे पोलीस स्टेशनला. मग ती हा
आता कोण पोलीस कर्मचारी म्हणतो?
ते फुलसुंदर बीट अंमलदार.
पोलीस साहेब मग तिथून मी काय काय का म्हणलं, म्हणलं जाऊ द्या म्हणलं. मग डिस्चार्ज दिल्यानंतर मी इथे येऊन थांबलो पोलीस स्टेशनला. मग मला ती सोनवणे साहेब, मग त्यात माळी साहेब म्हणून देखील आहे, त्यात माणसाने म्हणला अरे पोरगा तरी माय कवापासून बसून त्याचा जबाब घ्या, तरी सुद्धा कोणी माझा जबाब घेत नाही. मी उतार चढ साहेब लावून साहेब घ्या की जबाब.
ये इकडं मावशी, तुम्ही पुढे या,
मोठे साहेब आले, मोठे साहेब कोणते आले तर मलाही माहित नाही. मोठे साहेब आले पण 6 वाजता कोणता मोठा साहेब आले नाही.
पुढे या.
तर 6 वाजता मी नाही माझं डोकं दुखाल्यामुळं घराकडे आलो. आणि पुन्हा ही समजा झाल्यानंतर या फुलसुंदर साहेब आहे, त्याला फोन करा त्यांना प्रत्येक वेळेला असं फोन करून गाडी घेऊन यायचं, भाड्यानं गाडी असते, त्यांना यायचं आणि याला काय तर दम द्यायचं.
साहेबांनी
पुन्हा त्या दिवशी मिटवायचं म्हणून समजा वन वे बिनवे साहेब गोळा केली त्यांची.
आमची तिघ जण त्यांची 20 माणसं.
त्या वन वेनं त्या दिवशी सर समजा ह्या फुलसुंदर साहेबाचे ते सर त्याला उचलल्याशिवाय कळणार नाही. त्या साहेबाचं काम नव्हतं का धमकी द्यायला, त्याला उचलायचं तरी तिथं आणि त्या आणि कोणा समजा मिटल्यावर
त्याला मारल्यानंतर हा विषय ह्याच्या वडिलाला तरी म्हणतो की तुझ्या पोरावर पुन्हा गुन्हा दाखल होईल.
हा हे आमचं ऐका की हे 75
हे काय म्हणला त्यानं
कोण म्हटलं?
चेक
हे एक मिनिट, माझं काय विनंती आहे, आता तुम्ही जे सांगताय ना ते नीट मला लेखी पाहिजे, हा तक्रार
हो तेच तेच करायचं.
सर.
म्हणून नीट पाहिजे.
आणि त्या ठिकाणी माझं नुकसान झालेलं 15 गुंठे, जास्त 15 गुंठे घेतले घेऊ जा.
बरं, हा तुम्ही आधी सांगा.
हा ह्यांना काय म्हणतो ते 5 गुंठे तुझ्या 75,000 चेक देतो. वडील गप्पच बरं का, तुझ्या पोरावर गुन्हा दाखल होतोय बघ, त्यांचं तुझ्या पोरानं असं असं केलं तसं असं केलं. ते दुसरं तर असं आहे ते घाबरून आधीच आमच्या धडधड घाबरून तुम्ही जाऊ द्या ते केस गेलं तर गेलं. त्यांना बळ खिशात घातला तिथं 75,000चा केस सर
दोनला पाहून झाला बाबा.
आता आपल्या तुम्ही बारूळचे आहात ना, तर बारूळमधले आपले जे प्रमुख आहेत त्यांना कोणाला काही तुम्ही सांगितलं नाही का?
सगळं माहिती आहे सर, संजय चौधरीला माहिती आहे सगळ्यांनी.
हा
माणूस ते संजय चौधरी स्वतः करताना त्यानं स्वतः एक आम्हाला एक बोलायचं आणि फुलसुंदर साहेबाला एक बोलायचं.
हा,
10 गुंठे रान निघाले म्हणून मला सांगायचं आणि तिकडे सांगायचं त्यांचं अजिबात चुकीचं आहे सगळं.
फोन देतो ड्युटीवर होता.
हा, त्याने इथं मी वाट बघितली होती, त्याने 20 तारखेला घेतलं होतं म्हणून मी त्याने 20 वाट बघितली होती.
तुम्हाला फोन आल्यानंतर त्याने फोन केला, आबा गाडी काढ, त्यांना काम करून घेतलं, काम करून सगळं घेतलं. आणि पुन्हा तो आला, स्वतः मोजला, जास्त निघालं रान कशाला संख्या.
आणि परत लास्टला
आबा तुम्हाला बोलली नाही ती.
ते पवार माझा ऐका नाही म्हणलं,
हा.
आता आपण काय करू, तुम्ही नीट व्यवस्थित तक्रार द्या, आपण तातडीने गुन्हा दाखल करून
सगळं काम केलं नंतर. त्या दिवशी
दोन्ही वेगवेगळे, दोन वेगळ्या विषयावर तक्रार.
घ्या. दोन वेगळे विषय मी परत सांगतो. हा, ते तुम्ही सांगा.
हा, जसं साहेबांनी पण सांगितलं, तुम्ही दोन विषयावर, एक तर तुमच्या जे दोन तीन लोक आहे ते तुम्हाला मारहाण केलं, त्याच्याबद्दलच्या विषयावर तुम्ही तक्रार द्या, सविस्तर तक्रार द्या, जे पण ज्ञान आहे तुमचे. आणि दुसरा जे तुम्हाला असं वाटतं की जे पोलीसचे लोक आहेत त्यांनी पण काही दिरंगाई केले आहे किंवा काळजी घेतली नाही किंवा तुम्ही सांगितले जे पण तुम्हाला सांगितले त्याच्याबद्दल तुम्ही करा, त्याची आपण इन्क्वायरी करू, त्याच्याबद्दल आपण कारवाई करू.
ते समजा खरं झालं, पण त्या दिवशी जर यांनी माझी तक्रार घेतली असती तर माझा बाप मारायला गेला नसता, माझ्या घरात त्यांची परेशानी झाली नसती. कुणामुळे झालं सर एवढं? जर तक्रार पोलीस स्टेशन घेतली असती
नाही नाही, म्हणूनच तुम्ही आता त्यात लेखी दिला ना, तातडीने सक्त कारवाई करायला आपण, तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त मला काय पाहिजे तुमच्याकडनं, नीट लेखी व्यवस्थित तक्रार पाहिजे, सगळं नीट टाका डिटेलमध्ये, म्हणजे कारवाई आहे ना, हे चौकशी करून कारवाई करतील ना,
तर त्या पोलिसाची व्हिडिओ सुद्धा आहेत शेतामध्ये.
ते सगळं द्या तुम्ही. म्हणजे आता हे असेल किंवा आपल्या याला दुसरा जो झालेला प्रकार होता कोण भाऊ येणार म्हटलं आणखी
आता आली
तुम्ही भाऊ आहात का? ते काय स्टोरी काय, सही तुम्ही केली ते काय नेमकं?
सर काय झालं माहितीये का, मला कुलकर्णी साहेबांनी फोन केला होता,
हा, कोणी ते कोण आहे?
अंमलदार तर त्यांनी फोन केला की बाबा मोजून जेवढे जास्त निघाले रांग ते देतो, ही चेक धर आणि सही कर म्हणून कोऱ्या साहेबांनी माझी सही घेतली होती, त्याच्यामुळे मी सही केली.
हा हा हा, बरं, कोऱ्या याच्यावरती केली.
हा, कोऱ्या ह्याच्यावरती सही केली.
बरं, ओके.
बाकी परत दोन दिवसांनी परत चेक बी बाउन्स झाला, दोनदा परत फोन केला मी, परत त्यांनी फोन उचलून बंद केला.
नाही, पोलीसकडे काही दिलं ते काय, पोलीसकडे काही कागद दिला का?
मी सुद्धा अर्ज केला.
नाही नाही, अर्ज नाही, तक्रार दिली, परत काही दिलं का? माझं मत काय, तुम्ही जे काही घटनाक्रम झालाय ते व्यवस्थित द्यावा आणि दोन वेगळे मुद्दे आहेत. एक आहे ते कंपनी जे काही चुकीचं केलंय ते क्लिअर वेगळं आहे, आणि पोलिसांकडून जे काही दिरंगाई झाली असेल, पोलीस अधिकारी कर्मचारी काय, त्याची वेगळी तक्रार, ते दोन्ही द्या तुम्ही. साधारण किती वेळ लागेल?
अर्धा पाऊण तास लागला.
अर्धा पाऊण तास.
ते नाईटला उशीर झाला, कारण काय झालं, दोन तीन गुंडा काय केलं, ते आनंदादाला मला वेगळं सांगितलं, त्यांनी वेगळं आणलं, याला बोलून घेतलं मी रात्री मुद्दाम.
हां, नाही, माझं मत काय, तुम्ही जे काय आहे वकील इथे बसून नीट व्यवस्थित लिहून द्या आणि मग नीट कारवाई करतील.
माणूस मेल्यावर कसं करणार?
तुम्हाला लागलं होतं ना ते आपल्याकडे यायला का, म्हणजे काय ते CS civil सर्जनकडनं
हा आलंय ना, आहे ना, इथं आहे की
सर की एवढं ऊन तक्रार घेतली,
का?
तुम्हाला कुठे तुम्हाला लागलं?
एवढं ऊन सुद्धा तक्रार घेतली नाही.
हां
ना कधी नाही जाऊ मॅनेजर मला कळालं.
हां,
परत नंतर आम्ही वडिलाला मी एवढं टॉर्चर केलं, बाप माझा अक्षरशः फाशी घ्यायला गेलता बाप.
तुम्ही वडिलांचा या ना अलीकडे या ना तुम्ही.
त्यांना बोलव रे, या इकडे मग पुढे.
त्यानं आला पुण्याहून, की म्हणलं आपली जमीन कुठे बघू नका म्हणला, त्या जमिनीचं तोंड बघू नका म्हणला.
हां,
आज समजा जमिनीकडे आलो नव्हतं. जर मी जर जमिनीकडे गेला असतो तर आमच्या तालुक्यात विकास झाला असता. केवळ कशा पाहिजे तक्रारीला उशीर लागला, दखल कोण घेतली नाही.
नाही, तुम्ही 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 शांत व्हा, तुम्ही हे नका करू.
लिमिट
आपण बिलकुल एकदम एकदम सक्त कारवाई करू, तुम्ही काळजी करू नका, बिलकुल काळजी करू नका.
त्यांनी तुम्हाला काय सांगितलं? आणि
नाही नाही, एक मिनिट सर, ते इंजुरीचं कुठे आहे? तुम्हाला लागलेलं ते कुठे त्यांनी काय केलंय?
नाही, त्यांनी MHC report दिला नाही. फक्त हे ज्यावेळेस त्यांनी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालं त्यावेळेस.
नाही, त्याची तुम्ही काळजी करू नका. आता मी आहे तिथे ना, अधिवेशनामुळे जरा ठीक आहे.
अहो ते छोटे साहेब आपल्या पोलीस खात्यातून गेलेले देवदास पवार म्हणून काय आणि काय काय ते धमक्या देतात फोनवर कंपनीचे मेन
कोण आहे
कंपनी JSWचे
अधिकारी.
हे सगळं लेखी द्यावं तुम्ही नीट. कधी कधी कॉल केला, कोणी केला, काय बोलले, नीट द्या तुम्ही, म्हणजे आम्हालाही पोलिसांना सांगता येईल ना.
तर माझं ही समजा कुठं ना बाई लेकरू 1.5 महिन्याचं होतं, समजा घरात काय परिस्थिती, मला इथं समजा असं मारहाण काय
तुम्ही आता काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त नीट डिटेलमध्ये सगळं लेखी द्या.
तर. आणि ती सांगतो समजा समोर आणि ती माझ्या मागं आहेत लोक, ते मला ते काय
हा, कोणी काही करणार नाही. तुम्हाला पोलीसचं प्रोटेक्शन द्यायला सांगतो. तुम्हाला म्हणजे वेगळे पोलीस, इथले पोलीस नाही, बाहेरचे पोलीस तुमच्यावर ठेवतो, काही अडचण नाही.
आणि मला भैयानी त्या दिवशी बातमी बघून मला फोन केला.
हो,
माझं काढ मी सगळ्यांना म्हणलं नग मला देव आतमध्ये कुठं आतमध्ये ह्यांनी म्हणले बघ तू येऊन येतो काय, ह्यांच्या बोलण्यावर मी आलो.
हो,
कारण ह्यांच्यामुळे मला बीड आणि पोलीस स्टेशन पायरी चढली नाही. अहो त्या दडदडीत आज तो त्याचं पोरं मला ढकलत नेले बाहेर पोलीस स्टेशन तक्रार द्यायला गेल्यावर, आणि ह्यांनी म्हणते तू तक्रार द्यायला का बरं
पोलीस स्टेशन समोर एवढे लोक दमदाटी करतात.
हे सगळं तुम्ही कोणी काय केलं ना नीट व्यवस्थित सांगा.
आलं नाही.
असं आपल्याला चालणार बिलकुल चालणार नाही आपल्या भागामध्ये, म्हणजे कुठेच व्हायला नको, पण आपल्याकडे तर बिलकुल नाही. तुमचं सहकार्य काय पाहिजे, जे काय घडलंय ते व्यवस्थित नीट मुद्देसूद तुम्ही द्या आम्हाला. तिथे दोघं तिघ जण थांबतील. गणेश कुठे आहे? हे गणेश बाटलवंडे नावाचे माझे सिनियर PA आहेत, त्यांना पण मी थांबवतो इथे. वकील कोण सांगतो?
लेकराला घेऊन बसले ती. परेश भाऊ त्यांना काय करत होते?
तुम्ही आता बसायची गरज नाही, फक्त ही तक्रार नीट होऊ द्या आणि लगेच
तर ही ज्याच्यावर वेळ आल्या त्याच्याशिवाय दुसरं कोणाला, ज्याच्यावर वेळ आल्या का तुम्ही त्याच्याशिवाय कोण समजू शकत नाही. समजा जवळ पोलीस स्टेशन नाही तिथं जायचं कुठं, कुणाला दाद मागायची? पुढाऱ्याला समजायला फोन करून बसलो, पवन चक्कीचं नाव काढलं की समजा बघ आमच्या इथले हा समजा ते
कोणाला कॉल केला मला नंतर सांगा. तुम्ही कोणाला बोलला काय ते मला जर नंतर सांगा.
मी गावात सगळ्याला सांगितलं, मी ते गावातल्या सगळ्या लोकांना त्याला बोलवलं, तर त्यांनी दोन तीन विषय सांगितले मला. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण बोलू नंतर.
ते गावातल्या काही जणांचा मला फोन आला होता. मी रेस्ट हाऊसला, इथे रेस्ट हाऊसला कोणी थांबलंय का बारूळचं बघा, गावातल्या रेस्ट हाऊसला या मग थोडं जरा कोणातरी एकाला जाऊन यायला लावा.
सरपंच येऊन बाहेर समोर सांगून
त्यांनी खूप विषय सांगितले मला.
बरं,
तर मी त्यांना रागवलो, तुम्ही काय घेतलं होतं का?
हां,
तर त्यांनी म्हणले बाहेर समोर येऊन बोलतो.
बरं,
त्यांनी सुद्धा बाईट दिल्या. त्यांनी म्हणले 5 घटना झाल्या, ती खूप सुंदर ॲट्रॉसिटी करायला लावतो मी देतो म्हणून दिलं, बाईट दिली, हो दिली, देतो म्हणतो त्यांनी.
त्यांच्याकडून लेखी घ्या ना. सरपंच म्हणजे जबाबदार माणूस आहे. नाही नाही, बाईट बीट नाही, नीट लेखी सहीचं पाहिजे, ते घ्यावं. बारूळच्या सरपंचांचं जे काही म्हणणं आहे, तिथे जे काही घटना घडल्या म्हणतात ते सगळं डिटेलमध्ये घ्यावं आपण.
घेतो ना, सगळं घेतो.
तुळजापूर तालुक्यामध्ये पवनचक्कीचे एजंट लोक गुंड करते, शेतकऱ्याला मारहाण करते, त्याच्या संदर्भात तुम्ही काय आमदार म्हणून काय नेमका आवाज उठवणार आहे इथं तुळजापूर तालुक्यामध्ये?
आता तीन विषय ठरलेले आहेत. एक म्हणजे ज्याच्यावरती अन्याय झाला आहे, जमिनीच्या बाबतीत कुठे गैरव्यवहार झाला आहे, जबरदस्ती झाली आहे, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणं अपेक्षित आहे. कदाचित मंगळवारची वेळ आपण देतोय. जिल्ह्यामध्ये कुठेही असं काही घडलं असेल तर जे काही झालेलं आहे त्याचं लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी देणं अपेक्षित आहे, पोच घेणं अपेक्षित आहे. जिल्हाधिकाऱ्यांची एक समिती आहे, त्याच्यामध्ये SP साहेब पण असतात, जिल्हाधिकारी साहेब असतात आणि बाकीचे अधिकारी असतात. सगळ्यांनी मिळून त्या विषयाच्या बाबतीमध्ये न्याय देणं अपेक्षित आहे. हे झालं जमिनीच्या व्यवहाराच्या बाबतीत. याच्या व्यतिरिक्त जर काही गुन्हेगारी स्वरूपाचं काही घडलं असेल, कोणी काही जबरदस्ती केली, मारहाण केली, तर त्याची पण तक्रार होणं अपेक्षित आहे. माझ्या असं लक्षात आलं की बरेचसे असे प्रकार जे आहेत ते दाबले जात आहेत. आता एक विषय पुढे आला आहे, तर ती तक्रार जी आहे ती घेतोयच आपण आणि सक्त कारवाई करणार आहोत. त्याच पद्धतीने इतर कोणावरती जर काही गुन्हेगारी स्वरूपाचं काही झालं असेल, जबरदस्ती झाली असेल, मारहाण झाली असेल, तर त्यांनी लेखी स्वरूपामध्ये जे SP आहेत त्यांच्याकडे ती तक्रार देणं, पोच घेणं अपेक्षित आहे. हे सर्व विषय अतिशय गांभीर्याने आपण घेणार आहोत आणि सक्त कारवाई जलद गतीने करण्यावरती आपला भर राहणार आहे. विनंती इतकीच आहे की जे काही घडलंय ते लेखी स्वरूपामध्ये, तक्रारीच्या स्वरूपामध्ये देऊन पोच घ्यावी, कलेक्टर किंवा SPकडे देऊन.